श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्याला प्रत्येक शुक्रवारी म्हणजे श्रावण शुक्रवारी जिवतीची ही पूजा करायची आहे. त्या पूजेबद्दल अशी एक कथा सांगण्यात आली आहे. ती कथा अशी आहे. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलावून आणलं. सुईणे, मला नाळवाला एक मुलगा आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य पैसा देते. तेव्हा ती हो म्हणाली. सुईणी त्या तपासावर लागली. गावातील एका गरीब ब्राह्मणाची बाई गर्भवती राहिली. ती सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली, बाई तू गरीब आहेस. तुझं बाळंतपण जेव्हा होईल म्हणजे जेव्हा तुझं पोट दुखेल तेव्हा तू मला कळव, मी फुकटात तुझं बाळंतपण करून देईन. तेव्हा ती ब्राह्मण स्त्री हो म्हणाली. मग सुईण राणीकडे आली आणि म्हणाली, राणीसाहेब, आपल्या गावात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मण बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना चालू आहे आणि सर्व लक्षणे ही मुलाचीच दिसतात. तेव्हा आपण राजवाड्यापासून ते तिच्या घरापर्यंत कोणालाही कळणार नाही असा एक गुप्त भुयार तयार करा. आपल्याला दिवस गेल्याची अफवा उठवा. मी तुम्हाला नाळवाला मुलगा आणून देईल. हे ऐकून राणीला खूप आनंद झाला आणि जसजसे दिवस गेले तसतसे त्यांनी डोहाळ्याचे मोठे समारंभ साजरे केले. पोट मोठं होण्यासाठी, दिसण्यासाठी त्यांच्यावर लुगड्यांच्या कपड्यांच्या घड्या मांडल्या लागल्या. भुयार तयार केलं. 9 मास थाटात निघून गेले. बाळंतपणाची तयारी झाली. इकडं ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावून आणलं. सुईण म्हणाली, तुम्ही पुढे व्हा. ती धावतच राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग त्या राणीला करायला सांगितलं. मग सुईण त्या ब्राह्मण स्त्रीकडे आली आणि तिला म्हणाली, बाई तुझी पहिली वेळ असल्यामुळं डोळे बांधले तर तुला भीती वाटणार नाही आणि नाही बांधले तर तुला भीती वाटेल. त्यामुळे त्या ब्राह्मण स्त्रीचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. तिला मुलगा झाला. सुईनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेवरून तो मुलगा राणीकडे पाठवला आणि तिच्यामार्फत एक वरवंटा आणला आणि तो वरवंटा तो ब्राह्मण स्त्रीच्या पुढे ठेवला आणि तिला सांगितलं की तुला वरवंटा झालाय. तिनं नशिबाला बोट लावलं. मनात खूप दुःख झाली आणि ती सुईण निघून गेली. निघून ती राजवाड्यात गेली आणि राणीस म्हणाली, राणीसाहेब, मुलगा झाला अशी बातमी सर्वांना सांगा. मुलगा झाला. मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं. इकडं ब्राह्मणबाईने व्रत धरलं. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथं खुशाल असेल. असे म्हणून तिने तांदूळ उडवावे आणि ते तांदूळ मुलांच्या डोक्यावर पडेल तोच माझा मुलगा असेल असं ठरवावे. हिरवे लुगडे आणि हिरव्या बांगड्या तिने वर्ज केल्या. कारल्याच्या मांडवाखाली जाणंसुद्धा तिनं वर्ज केलं. तांदळाचं धुतलेलं पाणी ओलांडणं तिनं वर्ज केलं. अशा प्रकारे ते भीक मागून जगू लागले. एके दिवशी राजकुमार मोठा झाला. तो गावात फिरत फिरत निघाला. त्या दिवशी ती ब्राह्मण स्त्री अंगणात राळे राखीत होती. त्यावेळी राजकुमाराची नजर तिच्यावर गेली आणि तो मोहित झाला आणि त्यांनी ठरवलं, मी रात्री हिला नक्कीच भेटणार. तो त्याच रात्री तिच्या अंगणात आला. गाय वासरू बांधलं होतं. चालता चालता राजकुमाराचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते म्हणू लागलं, आई, कोण गं या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? गाय म्हणू लागली, अरे, जो आपल्याकडे आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय काय रे देणार? हे ऐकून तो माघारी फिरला आणि घरी येऊन आपल्या आईला काशीला जाण्यासाठी परवानगी मागू लागला आणि आईनं परवानगी दिली आणि तो काशीला जाण्यास निघाला. एका रात्री तो ब्राह्मणाच्या घरी थांबला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुले व्हायची, परंतु पाचवीच्या दिवशीच ती मुले मृत्युमुखी पडायची. परंतु त्या रात्री आश्चर्य झालं. राजा त्या दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी थांबला. त्या ब्राह्मणाच्या घरी आश्चर्य झालं. तो दिवस होता पाचवीचा. राजा दारात निजला होता. सटवी आली आणि म्हणू लागली, कोण गं माझ्या वाटेला मेला रात्री झोपले? माझ्या वाटेला रात्री कोण मेला गं झोपला? तेव्हा जिवती म्हणाली, अगं ते माझं नवसाचं बाळ आहे. मी तुला त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून मुलांचे आईबाप खूप चिंता करत होते आणि त्यांनी हा सटवीचा आणि जिवतीचा संवाद ऐकला. सकाळी उठल्यावर सटवी आणि जिवती निघून गेले. आपल्या मुलाचे प्राण वाचले म्हणून त्या ब्राह्मण स्त्री आणि पुरुषाला खूप आनंद झाला आणि सकाळी उठल्याबरोबर त्यांनी त्या राजाचे म्हणजेच राजकुमाराचे पाय धरले आणि म्हणाले, तुमच्यामुळे आमचे मूल वाचले. आज तुम्ही आजच्या दिवस इथंच मुक्काम करा. तर राजकुमाराने त्यांची विनंती मान्य केली आणि तो त्याच रात्री तिथेच थांबला आणि त्या रात्री अशीच घटना घडली आणि तो दिवस सुद्धा निघून गेला आणि त्या ब्राह्मणाचे मूल वाचले. तो पुढच्या प्रवासाला निघाला. तो काशीला गेला, यात्रा केली. पिंड देतेवेळी दोन हात वर आले. असे कारण काय कारण आहे असे त्यांनी ब्राह्मणाला विचारले. त्यावेळी तो ब्राह्मण म्हणाला, तुम्ही घरी जा, साऱ्या गावाला पुरुषाला बायाला जेवायला बोलवा, म्हणजे तुम्हाला याचं कारण नक्कीच समजेल. राजाला राजकुमाराला चिंता वाटू लागली. राजकुमार घरी आला. मोठ्या थाटाने त्यांनी समारंभ केला. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात त्यांनी ताकीद दिली की कोणाचीही चूल पेटणार नाही, सर्वांनी जेवायला इथं यावे. ब्राह्मण स्त्री होती ती संकटात पडली आणि राजाला निरोप धाडला की माझे जिवतीचे व्रत आहे, माझे पुष्कळ नियम आहे आणि जर तुम्ही ते पाळणार असाल तरच मी जेवायला येईल. त्यावेळेस राजकुमारानं ती विनंती मान्य केली. मग पहिलं म्हणजे काय, जिथं तांदूळ धुतलेलं पाणी असेल ते ओलांडायचं नाही. तर राजकुमारानं ती जागा सारून घेतली. ती ओलांडून ती आली. हिरव्या बांगड्या तिने भरल्या नव्हत्या. कारल्याच्या मांडवातून ती गेली नाही. जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल राहो असं ती म्हणत पुढे आली आणि पुढं जेवणाची पानं वाढण्यात आली. मग जमलेल्या राजकुमारांनी तूप वाढण्यास सुरुवात केली. वाढता वाढता तो त्या ब्राह्मण स्त्रीच्या पुढे आला आणि तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईचं प्रेम सुटलं आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा वाहू लागल्या आणि जिथे त्या राजकुमाराच्या होता त्याच्या तोंडात गेल्या आणि तो रुसून बसला. काही केला उठेना. तेव्हा राजकुमाराची आई आली आणि म्हणाली, चल उठ. त्यावेळेस राजकुमाराने विचारलं की असं का झालं? तेव्हा ती म्हणाली, अरे ती तुझी खरी आई आणि मी तुझी मानलेली आहे. त्यावेळेस राजकुमाराला कळलं की ही माझी खरी आहे. भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. पुढे त्यांनी आपल्या राजवाड्यासमोरच एक मोठा बंगला बांधून त्यांनी आपल्या आईवडिलांनासुद्धा एक मोठा राजवाडा बांधला आणि त्यांनी तिथंच त्यांना राहायला दिलं. अशी ही jivitachi katha सांगितली आहे. जसं की त्या ब्राह्मण स्त्रीची इच्छा पूर्ण झाली, म्हणजे तिचा मुलगा तिला जसा परत मिळाला, जिवती तिच्यावर प्रसन्न झाली, तशीच ती जिवती तुमच्यावर प्रसन्न हो, ते आमच्यावर प्रसन्न हो, अशी ही साठा उत्तराची सुफल संपूर्ण कहाणी ही जिवतीची आहे. तुम्हाला ती कहाणी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.